नमस्कार, कशा आहात सगळे? झाली का संक्रांती? परवा झाली संक्रांत, काल होती किंक्रात आणि आज आहे कोणवार? सोळा तारीख आहे आज. आणि आज चाललेलं आहे मस्तपैकी माझे विडे, ते आपले ते होते ना संक्रांत किंवा वाण, हे झाकून ठेवले होते, कारण का किंक्रातीला झाकून ठेवत असतात. उचलायचं असतं तर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळी उचलायचे, नाहीतर किंक्रातीच्या दिवशी उचलायचे नाहीत आणि झाकून ठेवायचे. हे मी परवा संध्याकाळी झाकून ठेवलेले, आता उघडलेले आहेत आणि आता हे उचलायचे आहेत. होऊ शकताय हे असं हे वाण आहेत माझे. आता हे सगळं मी याच्यातलं हळदी कुंकू लावणार अगोदर. मला पण लावून घेतलं आणि हे सगळं आता उचलायचं आहे. आता ह्याच्यात हे होतं बघा, हे आहे की नाही, काय ह्याच्यात बोरं, शेंगा काय हे आहे ते सगळं, ऊस, गाजर सगळं बारीक करून ह्याच्यामध्ये भरलेलं. हे आता आपल्याला काढायचं आहे सगळं. तीळ, काळे तीळ ह्याच्यात करायचे. गोळा करून ठेवायचे सगळं. पान सुपारी हे असं आहे. इथं हे मी ओसायचं ताट आहे, ते पण इथंच होतं माझं. महत्व महत्त्वाचाच हळदी कुंकू आणि गुलालाला असतं, गुलालाने असं मळवट भरत असतात. आणि हे आहे तुम्हाला दाखवते, मी गेलेली ना ओसायला. आणि हे पण आहे माझं गोळा केलेला, म्हणजे तिथं बायकांना ओसलं ना मी भरपूर. हे बघू शकता, हा माझा विडा होता, माझा विडा पंचवीसचा आहे. त्याच्यामध्ये काय काय होतं माहिती आहे का? हळकुंडे पंचवीस, सुपाऱ्या पंचवीस, दाखवते इकडंच. बस सुपाऱ्या पंचवीस, हे ह्याचा खोबऱ्याचा गोटा, खारीक पंचवीस होत्या, हे वेलदोडे पंचवीस, आणखीन ते आपलं लवंग, कुठं गेली लवंग, हे बघा, लवंग पंचवीस आणि पानं पंचवीस, असं माझा पंचवीसचा विडा होता. आणि ते असं पाच बायकांकडून सगळं पाच पाच ठेवायचे, पाच पानं सगळे हे पाच पाच सगळं, आणि पाच बायकांकडून आपल्या ओटीत घ्यायचं. त्याला म्हणायचं विडे घेणे. आणि तसे मी जाऊन मंदिरात केलेलं छानपैकी. बघू शकता, हा विड्या विड्याचं आहे माझं सगळं सामान. आणि हे असं पद्धतीनं उचलले आहेत विडे. काय ते आपली संक्रांत हे वाण सं आणि तिकडं आहेत आपलं मिळालेले गिफ्ट, ते दाखवते, त्याचा व्हिडिओ नंतर करते. चला, सगळ्यांना झाला सण, पण पंधरा दिवस चालतच ना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. चला, इथून घेते आवरून सगळं. आज उचललं म्हणजे भोगीच्या दिवशी मांडलेलं हे सगळं. संक्रांतीला पूजलं, किंक्रांतीला झाकून ठेवलं आणि आज हे मस्तपैकी त्याचं पूजा करून आता हे उचलून ठेवणार आहे. हे चला, आता हे सगळं आवरते मी पूजेचं सगळं. हे ह्याच्यात पण आहे खारीक, ते जास्त एक्स्ट्राचं. चलो, इसी बात पे धन्यवाद.